जी दुसऱ्या विंडोत आपण दृश्य बघतोय ही विधान भवनातली लाईव्ह दृश्य आहेत. दोघंही आलेत आणि आपण ऐकूयात ते काय म्हणतात. खरं तर खूप त्यांचं जॉईंट स्टेटमेंट असणार आहे Devendra Fadnavis आणि Eknath Shinde ज्यांच्याबद्दल आपण ही चर्चा करत होतो, कशा प्रकारे सगळे राहिले आहेत. Pankaja munde देखील तिथे आहेत.
आज Mahayuti करता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आमचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या Mahayuti ने जेव्हा नऊ उमेदवार लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी अनेक लोक वल्गना करत होते आणि आमचे उमेदवार पडतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार येतील अशा प्रकारे सांगितलं जात होतं. परंतु आज आपल्याला पाहायला मिळत आहे की आम्हाला आमची मतं तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत. त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे. निवडून आलेल्या आमच्या नवही सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आमच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे या देखील आज या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि सगळे निवडून आलेले जर आमचे उमेदवार बघितले तर सर्वसामान्य घरातले, सर्व समाजातले आणि सामान्य माणसांमध्ये काम करणारे अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत. मी सर्व मतदारांचे आभार मानतो की ज्यांनी आमच्या Mahayuti वर प्रचंड विश्वास दाखवला आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिलं. आणि मला विश्वास आहे की ही जी काही सुरुवात झालेली आहे विधानसभेच्या निवडणुकीत देखील माननीय मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा आमची Mahayuti निवडून येईल हा विश्वास आज मी व्यक्त करतो.
सर, Congress राष्ट्रवादीने जयंत पाटलांना पाठिंबा दिला होता, शेतकरी नेते. तुमच्याकडे सुद्धा सदाभाऊ खोत शेतकरी नेते होते. तिकडे मात्र पंचवीस मतं असतानाही जयंत पाटील पडलेले आहेत, इकडे मात्र सदाभाऊ खोत निवडून आलेले आहेत. कशा प्रकारे बघता?
सदाभाऊ खोत हा जनतेचा माणूस आहे, शेतकऱ्यांचा नेता आहे, जनतेकरता चोवीस तास राबणारा नेता आहे. त्यामुळे निश्चितपणे आमच्या तर Mahayuti च्या आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाच, पण इतरही आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांच्या एकूण मतांची बेरीज जर बघितली तर त्यांना साडे सव्वीस मतं मिळालेले आहेत. त्यामुळे एक मोठा विजय त्यांनाही मिळाला आहे. आज हम सभी के लिए ये बहुत ही हर्ष की बात है कि हमारे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे जी के नेतृत्व में हमारी Mahayuti की नौ सीटें, ग्यारह में से नौ सीटें विधान परिषद में चुनकर आई है. BJP की पांच, ShivSena की दो, NCP की दो, ऐसी नौ सीटें हमारी चुनकर आई है. और जो लोग ये कह रहे थे कि हमारी सीटें गिराएंगे, उनके भी वोट हमारे उम्मीदवारों को मिले हैं. एक अप्रत्याशित इस प्रकार की जीत आज हमको मिली है और मेरा विश्वास है ये जीत का सिलसिला ऐसा ही जारी रहेगा और आने वाले विधानसभा के चुनाव में प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हम लोग, हमारी Mahayuti फिर एक बार महाराष्ट्र में सरकार बनाएगी.
शरद पवार शरद पवारांनी शरद पवारांनी तुमच्यावरती आरोप केलेले होते. शरद पवारांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं विधान परिषद.